मी शे शेतकरी आहे, माझे वडील आहेत. हे हे शासनाचं तहसीलदारचं म्हणणं आहे की केंद्र सरकारच्या हद्दीतून वागा.
आता ही रस्ता जे आहे हे रेल्वे पटरी इकडे दाखवा, रे हे हे रे रेल्वे पटरी आणि रेल्वे पटरीच्या बाजूने ही हा ही केंद्र सरकार म्हणजेच रेल्वे प्रशासनाची जागा आहे.
हां, हे रेल्वे पटरी आहे, बैलगाडी रस्ता म्हणजे प्रशासनाची जागा आहे, त्यांची हद्द बघा, ते हे खोटं लावलेलं.
हे हद्द ही दिसायला ते म्हणजे हे खूट दिसायला.
हां, तिथून इथपर्यंत केंद्र सरकारचे आहे.
हां हा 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 हा
आम्ही वागतोय त्यांनी नसताना, त्यांनी असताना आम्हाला वागू देत नाही केंद्र सरकार बी. आमच्या ऊसाची वाहनं अडविले म्हणून तिथं गेट बंद केला,
आता म्हणजे हे ह्या रस्त्याला आता ते पुढे तिथं ब्लॉक केलाय का रस्ता? तर बंद केलाय का?
तिथं एंडला बंद केला त्यांनी.
हां हां हां.
हां, मग आम्ही जायचं कसं? आमची
आणि तहसीलदार सर थोरात सरांनी सांगितलं की तुम्ही तुम्हाला काय म्हणलेत ह्या ह्या इथपर्यंत ह्या नंबर कोणता आहे नंबर धुरा?
हे हे निकालामध्ये नाही, नियमात नाही. हे सत्तावन्न नंबर गट नंबर हे त्याचा धुरा आहे हे.
हां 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 नंबर बांध कोणता आहे म्हणजे?
तर आता नंबर बांधा हे हे सरळ गेला माझ्या शेतापर्यंत पूर्ण.
हां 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 हे असं दिसत आहे ती त्या गवतातून बघा कशा पद्धतीने आहे.
हो, गवतातून कसं जायचं माझ्या वडिलांनी?
आणि हे केंद्र सरकारचं म्हणजेच रेल्वेची जागा आहे आणि रेल्वे प्रशासन खाजगी वापरासाठी कसं देऊ शकेल किंवा का देऊ शकणार नाही.
हो,
आता काय ह्याची परमिशन ह्या रस्त्यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्र्यालाच मागायची का, असा देखील या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. नंबर बांध या ठिकाणी येऊन इथं संपत आहे रेल्वेच्या प पटरीजवळ आणि इथून तहसीलदार यांचं म्हणणं आलं, असं आलं म्हणणं की याच्यापर्यंतच, कुठपर्यंत, या हद्दीपर्यंतच रस्ता आहे म्हणजे करून देणार आणि त्याच्या पुढं तुम्हाला कसं जायचं तर जा.
संपत आहे.
मग काय आता शेतकऱ्यांना काय हेलिकॉप्टर घ्यायचं का काय घ्यायचं?
खालून या साहेब, खालून या, खालून या.
इकडून शेतकऱ्यांची जागा.
जायचं कसं पडन अजून पडन खाली हो साहेब, जायचं.
हा नाही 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 पडतं काय होत नाही, होत नाही
नाही नाही, तुम्ही
बघा साहेब, इथं हे तुमचे आणले साहेब, इथं हे तर कमरे इतका काँग्रेस आहे.
होत नाही होत नाही. हां हां हां
ह्यांनी मी काँग्रेसातून आलो, ह्यांनी कसं जायचं ते चला म्हणलं तर इथं उभा राहिलेत.
हां
आता ह्यांनी या काँग्रेसातूनच नेतो.
चला चला चला, काहीच हरकत नाही, चला.
हां.
तर हे नंबर बांध आहे आणि नंबर बांध हा कुठं संपत आहे वारंवार का सांगत आहे तर तिथं संपणार आहे आणि संपल्यानंतर कसं जायचं आहे. आता ऊस आहे त्यांच्या शे शेतामध्ये आणि ते ऊस नेत असताना रेल्वे रेल्वे प्रशासनानं का तिथं रस्ता बंद केल्यामुळं तिथं रस्ता नसल्यामुळं आता जायचं कसं हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि मुख्य माग मागणी ह्या शेतकऱ्याची अशी होती की शिवरस्ता हा तिकडून जाणारा खुला करून देण्यात यावा, जेणेकरून एक हक्काच्या म्हणजे ही होईल, त्यांना रस्ता होईल आणि इथं काय अडथळा येणार नाही. परंतु शिवरस्ता आम्ही देत नाही किंवा म्हणजे शिवरस्ता यांची मागणी असताना दिशाभूल करून नंबर बांध ती बी त्यांच्या शेतापासून इथे येऊन तिथं ब्लॉक होणार आहे आणि तिथून पुन्हा जाता येणार नाही. पानगाव येथे आता म्हणजे चर्चा करत असताना इथं मित्रांनी सांगितलं नागरिकांनी की पानगाव येथे शेतकऱ्याची विहिरीचा विहीर, खोदलेली विहीर, बांधलेली विहीर ही कशामध्ये आली होती, त्या रेल्वे प्रशासनाच्या जागेमध्ये आली होती. तर त्यांनी ती जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी ब्लॉक करून ती विहीर गोल विहिरीला डी विहीर करून टाकली किंवा म्हणजे तिथं म्हणजे म्हणजे बांधकाम आपल्या ताब्यात घेतलं आणि ती विहीर डी करून टाकली. अशा पद्धतीची म्हणजे शासन केंद्र सरकार सरकारचं रेल्वे प्रशासन असताना त्या रेल्वे प्रशासनापर्यंत त्यांना जागा द्यायलेत आणि तिथून पुढे तुम्ही कसं जायचं तसं जावा अशी भूमिका घेत आहेत.
पडताल
म्हणजे ही कुठेतरी चुकीची आहे असंच या ठिकाणी दिसत आहे. तर शिवरस्ता ह्यांची मागणी असताना किंवा आदेश असताना तो का डावलला गेला याचं सुद्धा त्यांनी सांगितलं की लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांनी दबाव आणून ह्या तहसीलदारावर दबाव आणला आणि त्यांना असा आदेश का करायला लावला, अशी सुद्धा भूमिका यांनी त्या या ठिकाणी सांगितलेली आहे.
तर ह्या का ऊस आहे, डुकराचं येते जाते म्हणून कंटिन्यू येणं जाणं होत नाही म्हणून शेतात राहते.
हम्म हां हां
भाकरीसाठी रोज संध्याकाळी गावात जावं लागतं, जेवण करणार संध्याकाळी ह्या गावातून कसं चलत येते.
हम्म
ह्या गवतातूनच रात्रीच्या दहा वाजता जातो, घरी जेवतो, कमरे इतक्याला गवतातूनच येतो साहेब.
हम्म हम्म
इथं वागायचं कसं बघा. प्रत्यक्ष हे तुमच्या साहेबाला ह्या काँग्रेसमध्ये गवतात उगा घातलोय मी.
हां हां
कसं जायचं कसं नाही. राजकारस्थान तुमचं कारस्थान तिकडे राहू द्या, पण गरीबाला असा त्रास देऊ नका.
हम्म
आम्ही जी तुम्हाला मत दिलं, काहीतरी कामासाठी दिलं का पार्टिशनसाठी दिलं, पार्टिशन धरू नका. हे एक बरोबर न्यायालय.
नाही अगोदर होते ना मागं दहा पंधरा वर्ष आमदार ते, मग ते त्यांचे त्या त्यावेळेस का झालं नाही?
हो, दहा पंधरा वर्ष होते.
आता ही काही समस्या तुमची आजची समस्या नाही.
नाही, बरोबर आहे.
हां हां
मी आत्ताच का मागालो रस्ता की दोन वर्षाखाली मी शेतात बोर पाडलाय, त्याच्यामुळं आजपर्यंत आम्ही कसंही वागत होतो, मला रस्त्याची गरज नव्हती ना.
हां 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 हम्म हम्म हां हां हां
आता मी ऊस लावलाय, बोर पाडला, पाणी आहे माझ्या शेतात, ऊस लावलाय.
जाऊ दे ना, चला की तुम्हाला.
हां हम्म हम्म
आता ह्याच्यानंतर ऊस निघाला, माझ्या शेतामध्ये मी उद्योग उभा करू लागलोय, मला कायमस्वरूपी रस्ता पाहिजे.
हम्म हां हां हां
तहसीलदार काय सांगतंय, इथून पटरीपर्यंत करतो तेवढ्यात वागा, बाकीचं तुम्ही नंतर बघा.
हम्म हम्म
पण सिजनेबल झालं ना ते, पाऊस पडल्याच्या नंतर वाहन जात नाही तिथं.
हम्म
काय मतलब आहे मला असा? मग मला न्याय कुठं आहे? न्याय तुम्ही दिला ते न्यायाच्या याची अंमलबजावणी करा ना तुम्ही.
बरोबर बरोबर.
हां, असं चुकीचं नाही ना. एखाद्या आमदाराचं ऐकून गरिबाला मारू नका ना तुम्ही.
हम्म
त्याच्यामुळं मी न्यायानं जसं दिलेलं आहे त्या पद्धतीने मला त्यांनी रस्ता द्यावा काढून, यासाठी मुख्यमंत्री बावनकुळे साहेबापर्यंत मी पोहोचणार आहे.
हम्म
आणि शंभर टक्के दहा तारखेला त्यांच्यापाशी जाऊन अकरा तारखेला आत्मदहन ह्यांच्या विरोधात, किंवा नसेल तर मी आपले मुख्यमंत्री साहेब बावनकुळे साहेब आणि लातूरचे ग्रामीणचे आमदार यांचा रक्ताना अभिषेक मी त्यांचा करीन.
हम्म हम्म
कारण की यांनी एवढा त्रास दिला आहे मला ह्या रमेश आप्पानं.
हम्म हम्म
न्याय भेटून देखील न्याय आम्हाला रस्ता भेटत नाही. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं संविधान लिहिलं, ह्याला माना तयार नाहीत आणि जनतेला सांगते तुम्ही नियमानं वागा.
हम्म
हे नियम नाही, नियमानं वागालो तरी तुम्ही आम्हाला होऊ देत नाहीत. मग जनतेनं तुम्हाला बसविले, चूक केली आहे.
बरोबर.
हे जनतेनं बसून तुम्हाला खुर्चीवर बसून चूक केली, ह्याच्यानंतर एकही शेतकरी रेणापूर तालुक्याला तुम्हाला मतदान नाही करणार, माफ करणार नाही तुम्हाला अजिबात.
मग आजवर जनतेनं
कारण की तुम्ही फक्त बघता तुमचं आणि तुमच्या पाहुण्याचं, तुमच्यापाशी कायदा मोडला जाते, सर्वच काय मोडला जाते.
हम्म.
तुम्ही त्याचे वेगळा हे वेगळा कशाला करता?
हम्म.
न्याय भेटला, न्याय मिळायची अंमलबजावणी करा म्हणून तहसीलदाराला सांगा. तर न्याय मागितला, न्याय बजावण्यासाठी जनतेनं तुम्हाला निवडून दिले.
हम्म.
तिथं कोर्टात गेल्याच्यानंतर न्याय ह्या जातीचा त्या जातीचा शेतकऱ्याला हे रेल्वेची घ्या चालली का ना बघा पटरी रेल्वेला, कसं जायचं आम्ही तिथून सांगा.
रेल्वे जात आहे. हां. हम्म.
आणि न्यायासाठी जात पात कधी बघितली नाही, संविधानामध्ये लिहून ठेवलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी, त्याच्यावर आम्ही चालतोय.
बरोबर.
म्हणून अशा लोकांना आम्ही भेट नाही, कारण की आमची चूक झाली ह्या आमदार साहेबाला मतदान देऊन.
अहो आजवर जनतेने कशामुळं मत तर दिलं नाही कराडला, असं वागण्यामुळं तर मतदान दिलं नाही, जाग्यावर बसविलं कशामुळं? आणि आता मतदान दिलं तर ही लगेच डोसक्यावरच बसालेत आमच्या. बघा इथे गळ्या इतकाला गवत आहे, कसं जायचं?
कसं जायचं शेतकऱ्यांनी शेतात?
गवतातून चला साहेब, गवतातून गवतातून.
नाही, आता ही सत्य परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे की
हां, मेहरबान तहसीलदार साहेब, ह्या लोकांचा ऐकू नका. तहसीलदार मेहरबान साहेब, रस्ता काढून आम्हाला द्या, राजकारण तिकडंच राहू द्या.
हां हां हां.
हे तुमच्याकडं न्याय आहे, तुम्हीच न्याय करून द्या. त्याला खाली बसवा. हां, गरिबाचं किती चार ट्रॅक्टर ऊस माझा येत्या का नेऊन दाखवत साहेबाला. डुकरानं खाल्ला, दोनदा पाय मोडले, पडलो चार बाऱ्या. आता इथून जायचं कसं भाकर घेऊन ही साहेबाला विचारा आता कसं जायचं कसं नाही ते. हां,
परिस्थिती फार गंभीर या ठिकाणी दिसत आहे.
ती पलीकडला ते
रस्ताच नाही आणि रस्ता फक्त नंबर बांध करून बी काय उपयोग होईल अशा परिस्थिती परिस्थिती दिसत नाही.
ता हा नागोबाई शेतामध्ये काळं बोर जनावर निघालतं इतकाल्या केसाचं. जायचं कसं साहेब? इथं बघा, हे तुमचं माणूस आम्ही मुदाम आणलंय गवतात. हां, गवतात आणलंय. तुम्ही प्रत्यक्ष बघून न्याय देऊन गरिबाला रस्ता द्या, कराडचं ऐकू नका. असं त्यांनी मतदान देऊन आम्ही येडजळ झालो. आम्ही काय माणसं आहो का? त्यांनी लगेच उपकाराला आले आमच्यावर.
तर बघू शकता कशी गंभीर परिस्थिती आहे.
वर खाली येऊ नका, पुन्हा म्हणताल खाली आलतो, काळ्या रानात आलतो म्हणताल.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.